काकाजी, कुठे चालले?
राखी बांधून येतो बुवा बहीणच्या घरून.
तुमची बहीण तर खूप गरीब आहे ना?
बेटा, गरीब श्रीमंत असं काही नसते. बहिणीसारखी माया कुठंच मिळत नाही. बहीण ही मायसारखी असते बेटा. जगात बेटा, मायसारखी माया फक्त बहीणच करते. पैसा काय बेटा, येते जाते, पण बहीणची माया तशीच राहते जीवनभर. स्वातीबाई, ए स्वातीबाई.
आई, मोठा भाऊ आला. मोठे मामा आले. दादा, किती दिवसांनी दिसला रे तू. हे डोळे तुला पाहायसाठी व्याकुळ झाले होते रे दादा. आता आठवण आली का रे दादा या गरीब बहिणीची?
चुकलो बुवा स्वाती मी. आता काय करू? काय सजा दे तुले जे द्यायची आहे ते. यापुढे कधीच विसरणार नाही मी तुले स्वाती.
दादा, तू आला, मनाला खूप शांती वाटली. मला तर वाटलं दादा, आपण जीवनभर भेटू नाही. मला वाटलं आपलं आयुष्यभर नातं तुटलं आता.
स्वाती, जे झालं ते विसरून जाय आता. मनातलं पण काढून टाक स्वाती आता हे. त्या वहिनीनं त्याबद्दल खोट्या नाट्या गोष्टी सांगल्या आणि मला भडकून दिलं त्याबद्दल.
जे झालं ते विसरून जाय आता दादा.
आई बाबा गेले त्यापासून मी तुला फुलासारखं जपलं बुवा. तू आता कोणत्याच गोष्टीची काळजी करू नको. आता तू या भाऊ तुझ्या पाठीमागे उभा आहे. डोंगरासारखा खंबीर उभा राहील आता तुझा भाऊ तुझ्या पाठीशी.